चला आज बनवते मी मस्त शिमला मिरचीची मसाला भाजी. त्यासाठी बघा मी घेतलेले टोमॅटो घेतलेले, कांदा घेतलेला आहे, भाजलेलं बेसन घेतलेलं आहे, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि खोबऱ्याचा पण किस घेतलेला आहे आणि लसूण घेतलेला आहे मस्त बारीक कापून घेतलेला. सुरुवातीला बघा ढो शिमला मिर्च घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. आणि आता आपल्याला कापून घ्यायची आहे शिमला मिर्च. आपल्याला भरलेली शिमला मिर्च करायची आहे मसाल्याची. खूप छान भाजी होते मसाल्याची. आणि बघा आता मी आपण वांगे कसे कापतो तसे कापून घ्यायचे आपल्याला मधोमध. आणि सगळ्या शिमला मिर्च आपल्याला अशाच कापून घ्यायच्या आहे. अप्रतिम भाजी होते मस्त. करून बघा तुम्ही पण अशा पद्धतीने, तुम्हाला नक्की आवडेल अशी भाजी शिमला मिरची, किंवा आपण ढोबळी मिरची पण म्हणू शकतो याला. आता सुरुवातीला छोटं पॅन ठेवलेलं आहे मी आणि बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता बघा बेसन आपलं भाजून झालेलं आहे. आता आपल्याला मसाला तयार करायचा आहे. शेंगदाणा घेतलेले, शेंगदाण्याचं कूट, बेसन टाकलेलं आहे बघा मी, खोबरं किसलेलं ते टाकलेलं आहे, लाल तिखट टाकलेलं आहे, जिरे पावडर, धणे पावडर, गरम मसाला, हळद आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा लिंब घेतलेला आहे तो पण टाकायचा आहे. म्हणजे खूप छान मस्त आंबट होते. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. थोडं तेल टाकलेलं आहे मी मसाल्यामध्ये आणि थोडंसं पाणी, सगळं मिक्स करून घ्यायचे. आणि नंतर मग आपल्याला स्टफिंग भरायची आहे मिरचीमध्ये, शिमला मिरचीमध्ये मस्त. मीठ टाकलेले आहे चवीनुसार. सगळं मिक्स झालेलं आहे बघा. पाणी टाकलेलं आहे परत थोडंसं मी. आणि आपल्याला आता बघा म सगळा मसाला भरून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये.
आता सगळे आपल्या ढोबळ्या मिरच्या भरून झालेल्या आहे शिमला मिर्च. आता मी पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला तेल टाकलेले आहे आणि लसूण छान मस्त आपल्याला तळून घ्यायचा आहे. त्याच्याने टेस्ट एकदम छान येते शिमला मिरचला. आता लसूण छान परतून घ्यायचा आहे आपल्याला आणि बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे बघा, तो पण छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत कांदा तळून घ्यायचा आहे मस्त. आणि नंतर आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे, तो पण छान परतून घ्यायचा आहे टोमॅटो पण आपल्याला. आणि झाकण ठेवायचं आहे, थोड्या वेळ होऊ द्यायचा आहे कांदा टोमॅटो. त्याच्यामध्ये मी परत मसाले टाकलेले थोडेसे. परत सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि आपल्याला सगळं शिमला मिर्च टाकून घ्यायची आहे. खूप छान लागते भाजी ही, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. वरण भाताबरोबर खायला पण खूप छान लागते तोंडी लावण्यासाठी. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला मस्त, शिमला मिर्च मसाला सगळं. आणि झाकण ठेवायचं आहे आणि होऊ द्यायचे आहे छान मिरच्या आपल्याला शिमला मिर्च. त्याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकलेलं आहे, थोडं शिजू द्यायचे आपल्याला शिमला मिर्च छान. बघा आपली शिमला मिर्च एकदम तयार झालेली खाण्यासाठी, एकदम चम चमचमीत आणि झणझणीत आपली शिमला मिर्च तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा कमेंटद्वारे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला आता आपल्या एका ताटात काढून घ्यायची. आपली भरलेली शिमला मिर्च तयार झालेली आहे खाण्यासाठी.